मी आज शपथ घेतो की
मी आज शपथ घेतो की
मी एकतीस डिसेंबर दिवशी
मी एकतीस डिसेंबर दिवशी
दारू पिऊन जो गाढवपणा केला
दारू पिऊन जो गाढवपणा केला
त्यामुळे मला मा माझी लाज वाटत आहे.
त्यामुळे मला माझी लाज वाटत आहे.
ह्यांना ना एकच पर्याय, व्यसन मुक्तीचं काय एकदम शपथच घ्यायला लावायची, त्याशिवाय जाग येणार येणारी.
त्याशिवाय नाही चालणार.
ताते फारच कामातून चालत फारच व्हायला गेलं. आता आहे ना व्यसन मुक्तीचा आहे ना एकदा संकल्पच करून टाकू आपण.
बरोबर.
इथून पुढे ना कोणी दारूच नाही प्यायची. आणि मी प्र प्रतिज्ञा म्हणतो ती माग जेर आलेला आहे आणि तुम्ही ना माया माग मारायचा आणि आजच शपथ घ्यायची तुम्ही. आणि परत का बामटेपणा केला मग तुम्ही आणि मी आज आहे ना तुम्ही प्रतिज्ञा मानायची माया माग, जमन का नाही?
जमन.
बामठ्यापणा करू नका परत, नाही तर मी आणि तुम्ही तात्या तात्यामुळे मी घरी बोलावले, नाही तर परत आहे ना ग्रामपंचायत मध्ये गाडी तुम्हाला तिथं.
नाही.
नाही,
तात्याची कोंबडी जाऊन का
आता नाही प्यायचो आम्ही,
आता नाही पिणार.
संध्याकाळी बघू.
ए काय वाटलं तुम्ही राहणार का मग? प्रतिज्ञा मानायची मी म्हणतोय तुम्ही काय तसं बघता रे? तात्या राहू बा एकदा, तुम्ही पण घ्यायची शपथ, नाही तुम्ही नुसतंच बघता ना आमच्याकडे. ए वाटतो इकडे, हो इकडे, हो इकडे, पायाला लगेच रोग आला.
पायाला लागलाय सरपंच. राहिला त्या रोड रोड शेजारी उभा.
राहणार येतो उभा, राहतो. सावधान, शपथ कशी घ्यायची असती माहित आहे ना?
असं करायचं.
ए जनावरा असं कर, करायची चालू शपथ करायची का रे?
हा.
मी आज शपथ घेतो की
मी आज शपथ घेतो की
मी एकतीस डिसेंबर दिवशी
मी एकतीस डिसेंबर दिवशी
दारू पिऊन जो गाढवपणा केला
दारू पिऊन जो गाढवपणा केला
त्यामुळे मला मा माझी लाज वाटत आहे.
त्यामुळे मला माझी लाज वाटत आहे.
दारू, गुटखा, मावा, तंबाखू
दारू, गुटखा, मावा, तंबाखू यामुळे
यामुळे आरोग्याची हानी होते,
आरोग्याची हानी होते
याची मला जाणीव आहे.
याची मला जाणीव आहे. आई आई
तात्यांची कोंबडी
तात्यांची कोंबडी
चोरल्यामुळे तात्यांची मोठी आर्थिक हानी झालेली आहे.
चोरल्यामुळे तात्यांची मोठी आर्थिक हानी झाली आहे.
मला दुःख होत आहे.
मला खूप दुःख वाटत आहे.
तसेच सरपंचाचं कुत्र
सरपंचाचं कुत्रं चोरले म्हणून
चोरले म्हणून आम्ही त्यांची माफी मागत मागतो.
आम्ही त्यांची माफी मागतो.
परत आम्ही आमच्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही
परत आम्ही आमच्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही.
असा या नवीन वर्षाच्या सुमुहूर्तावर
असा या नवीन वर्षाच्या सुमुहूर्तावर
निर्धार करतो.
निर्धार करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जा तुम्ही आता शपथ घेतली लक्षात राहिली ना, निघा बरं तुम्ही. आणि परत नाटकं नाही करायची असली. आणि तात्या आता जाऊ दे, देतो मी तुमची कोंबडी भरून. काय करता आता हे डोक्याला शिन गावाचं थोडा आहे का देतो, जा तुम्ही.
बरं बरं, कोंबडी तेवढी भरून द्या तुम्ही मग माझी. हा, चला चला.
का सारखंच कोंबडी कोंबडी झोप येईन का नाही? जा.
आलो आलो, तुम्ही जा.